पडताळणी कशी करावी या विषयावर आपण भाष्य करणार. म्हणजे आपल्याला caste validity हे प्रमाणपत्र काढायचं. आता होतं काय की लोकांना माहिती नाही की ते कधी काढावं. जसं आपल्याला जात प्रमाणपत्र कधीही काढता येतं, 12 महिन्यामध्ये की कधीही काढता येतं, अशा प्रकारची सोय या ठिकाणी आहे. परंतु त्याची पडताळणी मात्र स्पेसिफिक कारणासाठीच या ठिकाणी होते, इतर वेळेस मात्र त्या ठिकाणी ती होत नाही. तर आणि ही पडताळणी अपरिहार्य आहे. शासनाच्या व्यावसायिक अभ्यासक्रमाला <clears throat> आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर इथं जात पडताळणी प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे. शासनाच्या शिष्यवृत्तीचा फायदा या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रमात घ्यायचा आहे, जात पडताळणी प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. इतकंच नाही तर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता असेल, सावित्रीबाई फुले स्वाधार योजना असेल, स्वयं असेल, स्वाधार असेल, यासारख्या गोष्टींचा फायदा घेण्यासाठी जात प्रमाणपत्र हे पडताळणी प्रमाणपत्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर जी कागदपत्र जात प्रमाणपत्र काढण्यासाठी वापरली होती तीच पडताळणीसाठी कामाला येतात आणि मोठ्या प्रमाणावर हीच कागदपत्र आहे. काही ॲडिशनल या ठिकाणी कागदपत्र आहे ती सुद्धा या ठिकाणी महत्त्वाची आहे. तर जात प्रमाणपत्र काढण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा एक फॉर्म या ठिकाणी भरावा लागतो. आणि हे केव्हा काढता येतं? जर आपल्याला शैक्षणिक प्रवेश घ्यायचा असेल, व्यावसायिक प्रवेश घ्यायचा असेल त्यावेळेस ते काढता येतं. एखाद्यानं निवडणूक लढवली तर निवडणूक अधिकाऱ्याचं पत्र त्यासोबत लागतं तेव्हा काढता येतं. एखाद्याला नोकरी लागलेली आहे तर नोकरी प्राधिकाऱ्याचं पत्र त्यासोबत जोडलेलं असतं. किंवा जे 11वी 12वी सायन्समध्ये विद्यार्थी आहेत त्यांना प्रोफेशनल एज्युकेशनसाठी कॉलेजच्या माध्यमातून डिसेंबरपर्यंत त्या ठिकाणी दरवर्षी हे फॉर्म भरून घेतले जातात. याच कारणासाठी जात पडताळणी होते, इतर कारणासाठी जात पडताळणी होत नाही. कुठल्याही म्हणजे सबळ कारणाशिवाय जात पडताळणी होत नाही. तर आता जात पडताळणीसाठी या ठिकाणी गुगलवर आपण बार्टी जर सर्च केलं, barti.maharashtra.in, यात दोन वेबसाईट येतात. त्यात CCVIS website येते आणि ह्या या ठिकाणी वेबसाईटवर आपण या ठिकाणी न्यू युजर म्हणून रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मोबाईलवर आपल्याला पासवर्ड येतो, त्या ठिकाणी तो पासवर्ड या ठिकाणी म्हणजे युजर ID password आपल्याला तो क्रिएट करायचा. शैक्षणिक आणि इतर माहिती आपल्याला यात काळजीपूर्वक भरायची आहे, नंतर ती एडिट करता येत नाही आणि त्यामुळे ते आपण काळजीपूर्वक या ठिकाणी भरली पाहिजे. आणि विशिष्ट मर्यादित म्हणजे किती GBमध्ये या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करावीत ती अपलोड या ठिकाणी करावी लागते. ऑनलाईन 100 रुपये फीस आहे आणि डाउनलोड ॲप्लिकेशन आणि डाउनलोड रिसिप्ट म्हणजे ॲप्लिकेशन एकदा कंप्लीट झालं तर ते आपल्याला डाउनलोड करतात. आणि जे विद्यार्थी 12वी सायन्समध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांनी डिसेंबरपर्यंत त्याच महाविद्यालयामार्फत अर्ज केले पाहिजे, जेणेकरून व्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेताना या ठिकाणी अडचण येणार नाही. तर हा या ठिकाणी महत्त्वाची काही कागदपत्र यासाठी लागतात की मानवी दिनांकाचा पुरावा, 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचा अर्जदाराचा नोंद असल्याचा पुरावा, ती कुणबी असेल किंवा जी काय असेल ती ती नोंद, अर्जदाराला शाळा सोडल्याचा दाखला किंवा वडिलाचा शाळा सोडल्याचा दाखला, ते वडील अशिक्षित असतील तर निर्गम असेल किंवा तसं शपथपत्र पण देता येतं. याशिवाय फॉर्म नंबर 3, 17 नंबरचे शपथपत्र, जातीचं प्रमाणपत्र आणि या ठिकाणी पडताळणीचं ज्यावेळेस आपण प्रमाणपत्र काढतो त्यावेळेस आपल्या भावकीतील, आपल्या जवळच्या रक्तसंबंधातील जर 2-3 व्हॅलिडिटी झालेले असतील त्या जर सोबत जोडल्या तर आपली caste validity होण्यासाठी ते उपयुक्त आहे. तर प्रत्येक जिल्हा पातळीवर जात पडताळणी समिती आहे, त्यात 3 अधिकारी आहेत. एक अध्यक्ष असतो जो अतिरिक्त जिल्हाधिकारी किंवा सहसचिव दर्जाचा असतो, उपायुक्त असतो आणि एक सदस्य सचिव हा सहाय्यक आयुक्त असतो. अशा 3 सदस्यीय समिती ही प्रत्येक जिल्ह्याला या ठिकाणी जात पडताळणीसाठी दिलेली आहे. आणि त्यांना मदत करण्यासाठी, माहितीसाठी पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबलसुद्धा या ठिकाणी त्यांना मदत करत असतात. आणि ही जी आवश्यक कागदपत्रे आहेत, ही सगळी जी प्रोसिजर आहे त्यामध्ये अर्जदाराला स्वतःच्या म्हणजे जातीचा दाखला, आधार कार्ड, अर्जदाराचा जन्म दाखला, अर्जदाराच्या प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला, 2 फॉर्मचे जे अफिडेविट आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. याशिवाय वंशावळ या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि दिलेली माहिती बरोबर आहे म्हणून त्याचं एक व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट हे या ठिकाणी आपल्याला ते जोडायचं आहे. जर आपण व्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे किंवा फॉर्म 15 आहे, प्राचार्य आणि मुख्याध्यापकाची स्वाक्षरी आणि शिक्का हे त्या फॉर्मवर या ठिकाणी आहे. तर यासोबतच काही दुय्यम डॉक्युमेंटसुद्धा त्या फॉर्मसोबत जात पडताळणीसोबत जोडले पाहिजे. त्यामध्ये अर्जदाराचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा यांचे प्राथमिक शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, शाळा नोंदवहीचा दाखला, गाव नमुना नंबर 14, तहसीलचे जे रेकॉर्ड आहे ते विहित नमुन्यातील रेकॉर्ड आणि याशिवाय अर्जदाराचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा यांचे जात प्रमाणपत्र असल्यास त्याची परत जोडावी. अर्जदाराच्या रक्ताच्या नातेवाईकांची जात पडताळणी झाली असल्यास वैधता प्रमाणपत्र जोडावं. इतर अधिक पुरावे असतील ते जोडावे. शाळा प्रवेश निर्गम असेल, 7/12 उतारा असेल, वारस नोंद असेल, गाव नमुना नंबर 6 ड असेल, कळईपत्र असेल, वाटणीपत्र असेल, वारसा हक्कपत्रक असेल, फेरफार नोंद असेल, ज्यावर पुरावा आहे ते त्या ठिकाणी आपण काळजीपूर्वक हे जोडले पाहिजे. ऑनलाईन फॉर्म भरताना फोटो आणि सही ही लागते. तसेच वडिलाची सही स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड करावे लागते. संबंधित या ठिकाणी पुरावे हे जोडले पाहिजेत. महसूल विभागाचे काही प्रमाणपत्र आहेत किंवा इतर आवश्यक प्रमाणपत्र ही त्यासोबत जोडणं आवश्यक आहे आणि नातेवाईकाचे असतील, जेणेकरून त्रुटी निघणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आणि एकदा व्हॅलिडिटी काढली, जात प्रमाणपत्र तर आहेच, व्हॅलिडिटी पुन्हा परत परत आपल्याला ही प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही.